राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आज bacchu kadu यांच्या घरी चहापानासाठी जाणार असून त्यावरून राजकीय चर्चा सुरू झाली आहे. त्याबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता बच्चू कडूंनी त्यावर स्पष्टीकरण दिलं आहे. 10 वर्षांपूर्वी विदर्भ मिल बंद पडली आणि फिनले मिलचा विस्तार इतर ठिकाणी होणार होता. तेव्हा शरद पवार कृषिमंत्री होते. मी आणि आर. आर. आबा त्यांना भेटायला गेलो. तेव्हा शंकरसिंग वस्त्रोद्योग मंत्री होते. त्यांच्याशी शरद पवारांनी चर्चा केल्यामुळे ती मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली. त्याची जाणीव म्हणून आम्ही शरद पवारांना आमंत्रण दिलं. त्यामुळे ते घरी चहापानासाठी येणार आहेत, असं bacchu kadu म्हणाले. राज्यात सध्या महाविकास आघाडी व महायुती अशा दोन प्रमुख आघाड्या पाहायला मिळत आहेत. एकीकडे सत्ताधारी महायुतीकडे मोठं संख्याबळ असताना दुसरीकडे महाविकास आघाडीनंही पुढील वर्षी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांसाठी आतापासूनच कंबर कसायला सुरुवात केली आहे. त्याआधी जानेवारी 10 रोजी राहुल नार्वेकरांकडून आमदार अपात्रतेसंदर्भात अंतिम निर्णय येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलेला असतानाच महायुतीतील अपक्ष आमदार bacchu kadu यांनी मोठं विधान केलं आहे. येत्या 2 आठवड्यांमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर अंतिम निर्णय देणार आहेत. त्यापाठोपाठ 31 जानेवारीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार अपात्रतेसंदर्भातही अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय स्थिती नेमकी कशी असेल, याविषयी आता सामान्य मतदारांप्रमाणेच राजकीय विश्लेषकांमध्येही उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यात बच्चू कडूंनी केलेलं विधान पडद्यामागील राजकीय घडामोडींबाबत तर्क वितर्कांना उधाण देणारं ठरलं आहे.